ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ श्री ज्ञानेश्वरी, अध्याय 18वा. जय जय देव निर्मळ, निज जनाखिल मंगळ, जन्म जरा जलद जाळ प्रभंजन. जय जय देव प्रबळ, विदळिता मंगळ कुळ, निगमागम द्रुम फळ फलप्रद. जय जय देव सकल, विगत विषय वत्सल, फलित काळ कौतुक हल कलातीत. जय जय देव निश्चळ, चलित चित्त पानंतु दिल, जगदुन्मिलना विरल केली प्रिय. जय जय देव निष्फळ, स्फुर मंदानंद बहळ, नित्य निरस्ताखिल मळ मूलभूत. जय जय देव स्वप्रभ, जगदंबुदगर्भ नभ, भुवनोद्भवारंभ स्तंभ भवध्वंस. जय जय देव विशुद्ध, विदुदयोद्यान द्विरद, शमदम मदन मदभेद दयार्णव. जय जय देव देवैकरूप, अतिकृत कंदर्प सर्पदर्प, भक्तभाव भवनदीप तापापह. जय जय देव अद्वितीय, परिणतो परमैकप्रिय, निज जन जित भजनीय मायागम्य. जय जय देव श्री गुरो, अकल्पनाप्य कल्पतरो, स्वसंविद्य द्रुमबीज प्ररोहणावनी. हे काय एके कैसेसे नाना परिभाषावशे, स्तोत्र करू तुझ दोसे निर्विशेषा. जिही विशेषणी विशेषिजे, ते दृश्य नव्हे रूप तुझे, हे जाणे मी म्हणोनी लाजे वानणाईही. परिमर्यादेचा सागरू, हा तवची तया डगरू, जवन देखे सुधा करू उदयाला. सोमकांतू निज निर्झरी, चंद्रार्घ्यादिक न करी, ते तोची अवधारी करवी कीजी. नेणो कैसी वसंत संगे, अवचित या वृक्षाची अंगे, फुटती ते तया हि जोगे धरणे नोहे. पद्मिनी रवी किरण लाहे मग लाजे कवण, काजळे शिवतले लवण अंग भुले. तैसा तू ते जेथ मी स्मरे, तेथ मी पण मी विसरे, मग जा कळिला ढेकरे तृप्तु जैसा. मज तुवाजी केले तैसे माझे मी पण दवडुनी देशे. स्तुती मिशेष पापिसे बांधले वाचे. नाय रवी तरी आठवी राहोनी स्तुती जे करावी. ते गुणागुणिया धरावी सरोभरी की. तरी तुझी एकरसाचे लिंग केवी करू गुणागुणी विभाग. मोती फोडोनी सांधिता चांग की तैसेची भले. आणि बाप तू माय इही बोली ना स्तुती होय. डिंभोपाधिक आहे विटाळू तेथे. जी जाले निपाईके आले ते गोसावी पण केवी बोले. ऐसे उपाधी उशिटले काय वर्णू. जरी आत्मा तू एक सरा हेही म्हणता दातारा. तरी या तुला तू बाहेरा घापतासी. म्हणून सत्यची तुझ लागी स्तुती न देखो जी जगी. मौना वाचुनी लेणे अंगी सुसिनामा. स्तुती काही न बोलणे पूजा काही न करणे सन्निध काही न होणे तुझी आठाई. तरी जितले जैसे भुली पिसे आलापू घाली तैसे वानू ते माऊली उपसावे तुवा. आता गीतार्थाची मुक्त मुदी लावी माझी वागृद्धी. जे माने हे सभासती सज्जनांचा. तेथ म्हणितले श्री निवृत्ती नको हे पुढत पुढती. परिसी लोहा दृष्टी किती वेग वेळवेळा किजेगा. तव विनवी ज्ञानदेवो म्हणे हो काजी पसावो. तरी अवधान दे तू देवो ग्रंथा आता. जी गीता रत्न प्रासादाचा कळसू अर्थ चिंतामणींचा. सर्व गीता दर्शनाचा पाढाऊ जो. लोकी तरी आथी ऐसे जे दुरुनी कळसू दिसे. आणि भेटीचे हात वसे देवतेची तिये. तैसेची येथही आहे जे केची येणे अध्याये. आघवाची दृष्ट होये गीता गमुहा. मी कळसू याची कारणे 18वा अध्यायो म्हणे. वाईला बादरायणे गीता प्रसादा. श्रीराम श्रीराम श्रीराम.